इथे आपण बघतोय जिल्हा व जिल्ह्यातील जवळजवळ सारख्या उच्चाराची तालुके. ठीक आहे, म्हणजे सारख्या उच्चाराचे, जसं आता लक्षात घ्या पालघरमध्ये मोखाडा आहे तर बुलढाणामध्ये मोताळा आहे, म्हणजे सारखं सारखे उच्चार आहे जवळपास. परभणीमध्ये पाथरी आहे तर अहमदनगरमध्ये ज्याचं अहिल्यानगर नाव झालं इथे पाथर्डी आहे. आपण बघतोय जिल्हा व जिल्ह्यातील जवळजवळ सेम उच्चाराची जे काही नावं आहे ते बघतोय किंवा तालुके बघतोय, सॉरी. नाशिकमध्ये पेठ आहे तर परभणीमध्ये सोनपेठ आहे. अकोल्यामध्ये पातूर आहे तर जालनामध्ये परतूर आहे. अहमदनगरमध्ये शेवगाव आहे, बुलढाणामध्ये शेगाव आहे, गजानन महाराजचं शेगाव आणि शेवगाव लक्षात असू द्या. वर्धामध्ये आर्वी आहे आणि यवतमाळमध्ये आर्णी आहे. लातूरमध्ये देवणी आहे, गोंदियामध्ये देवरी आहे. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये गंगापूर आहे आणि परभणीमध्ये गंगाखेड आहे. इथं पण आपण सेम बघतोय, जिल्हा व जिल्ह्यातील जवळजवळ सारख्या उच्चाराची तालुके आपण बघतोय. नांदेडमध्ये भोकर आहे तर जालनामध्ये भोकरदन आहे. नागपूरमध्ये हिंगणा आहे, वर्धामध्ये हिंगणघाट आहे. वर्धामध्ये देवडी आहे तर नाशिकमध्ये देवळा आहे. नांदेडमध्ये मुखेड आहे तर नांदेड मुदखेड आहे, लक्षात असू द्या. इथं थोडं करेक्शन आहे, मी तुम्हाला काय करतो याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये टाकतो. यवतमाळमध्ये उमरखेड आहे, नागपूरमध्ये उमरेड आहे, गोंदियामध्ये गोरेगाव आहे, यवतमाळमध्ये मारेगाव आहे, जालनामध्ये बदनापूर आहे आणि अकोलामध्ये बाळापूर आहे. तर हे सेम सेम उच्चाराचे तालुके आहेत ना, बरेचदा याच्याला आपल्याला जोड्या लावा किंवा तुम्हाला साधा एक सिंगल लाईन सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे.